नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, रासव संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांची परवा पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी पत्रकार परिषदेत उत्तर देताना असं सांगितलं, पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना असं ते म्हणाले की तुम्ही आम्हाला फक्त भाजप संदर्भ संदर्भात प्रश्न का विचारता, इतरही देशामध्ये संघटना आहे त्यांच्या संदर्भात प्रश्न आम्हाला विचारा. आमचे आम्ही फक्त काही भाजपचा आमचा संबंध फक्त असं नाही आहे, आमचे सर्व समाजाशी संबंध आहेत, समाजातील सर्व घटकांशी आमचे संबंध आहेत, असं अशा अर्थाचं उत्तर किंवा अशा अर्थाचं विधान पण दत्तात्रय होसबाळ्यांनी केलं. त्यानंतर आत्ता एक माध्यमामध्ये चर्चा सुरू आहे ती म्हणजे अशी की भाजप आणि संघ यांच्या सुप्त संघर्ष सुरू आहे की तो अध्यक्षाच्या निमित्ताने की अनेक गोष्टींमध्ये सुप्त संघर्ष आहे असंही तिथे म्हटलेलं आहे, पण त्यामधले काही त्यामधला ठळक मुद्दा आत्ता आलेला आहे असा की भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षांची निवड आहे आणि ती गेले जवळजवळ वर्षभर रखडलेली आहे आणि आत्ताच्या यांना मुदत वाढ दिलेली आहे, म्हणजे प्रभारी अध्यक्ष ते आहेत जे पी नड्डा हे. तर संघ नाव जे सुचवते ते मोदी शहांना मान्य होत नाही आहे आणि मोदी शहांच्या मनातला जो आहे अध्यक्ष तो संघाला मान्य होत नाही, असं एकूण अशी एकूणच माध्यमामध्ये चर्चा आहे. तर म्हणजे भाजप आणि संघ यांच्यामध्ये खरंच सुप्त संघर्ष असेल का, असणार का? तर मंडळी, खरंच भाजप आणि संघ यांच्यामध्ये सुप्त संघर्ष हा असणारच आहेच आणि तो असणारच आहे. ह्याचं कारण भाजप हा एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि संघ ही एक सामाजिक सांस्कृतिक संघटना आहे. त्यामुळे ह्यांची विचारधारा कितीही म्हटलं तर हे वेगळ्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीचे निकष लावून विचार करणार आहेत, प्रत्येक गोष्टीकडे वेगळे निकषाने बघणार, निकष लावणार आहेत, वेगळ्या चष्म्यातून बघणार आहेत. आणि भाजप हा राजकीय पक्ष असल्याने तोही प्रत्येक गोष्टीकडे वेगळ्या चष्म्याने बघणार आहे, वेगळे निकष लावणार आहे. त्यामुळे नेता निवड करताना, धोरण ठरवताना, कोणतीही गोष्ट ठरवताना संघ वेगळ्या दृष्टी पद्धत आपल्या पद्धतीने विचार करणार आहे, भाजप त्यांच्या पद्धतीने विचार करणार आहे. आणि जरी भाजपचे समजा भाजपची निर्मिती ही संघातून झालेली असली तरी देखील आता राजकीय पक्ष तो असल्यामुळे आणि त्या राजकीय पक्ष होऊन तो निर्माण होऊन आता खूप वर्ष झालेली असल्याकारणाने, बराच कालखंड झाला असल्याकारणाने त्यामध्ये काही बदल होणं, काळानुरूप बदल होणं, काल सुसंगत राहणं हे आता होत जाणारच आहे. म्हणजे हे सगळं ग्राही गृहीत धरलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे. त्यामुळे भाजपमध्ये थोडा बदल झाला आहे का, तो बदल होणारच आहे, तो बदल हा स्वीकारार्ह असणारच आहे. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट, संघ आणि भाजप या संबंधामध्ये आता जे संघ परिवार म्हणून भाजप जो घटक मानला जातो, तर कुठेतरी संघाने यावर आता विचार करावा, विचार करावा लागेल संघाला की तुम्ही एकीकडे सांगता की आम्हाला आम्ही सर्व समाज घटक आमचे आहेत, समाजातील सर्व घटक हे आमचे आहेत, मग त्यात सगळे पक्ष पण आले, सर्व राजकीय पक्ष, राजकीय नेते, सर्व संघटना सगळे झाले. मग असं करताना मग एका विषयी तुम्हाला जास्त अधिक ममत्व का आहे? ठीक आहे की लहान मुलं जन्मदत्त जे मुलं असतं त्याच्याविषयी माता पित्याला अपत्याविषयी प्रेम असतो, परंतु ते किती काय ठेवावं? आता वडील आणि मुलगा समजा आपण म्हटलं की आई आणि मुलगी म्हटलं तर एक मुलगा जो लहान असतो मूल तोपर्यंत आई वडिलांना त्याच्याविषयी ममत्व असतं, मोठं झाल्यावरही ममत्व राहतं. पण शेवटी मुलाला सांगावं लागतं मोठं झाल्यानंतर, वीस पंचवीस तीस वर्षा तीस वर्षाचं झाल्यानंतर की आता माझ्या जीवनामध्ये माझ्या कार्यपद्धतीमध्ये तुम्ही हस्तक्षेप करू नका. अखेर मुलाला सांगावं लागतं किंवा काही आईबाप किंवा काही वडील हे न बोलता सगळं ओळखतात आणि सुज्ञपणे निर्णय असा घेतात, याच्यापुढे तुझे निर्णय तू घेत जा आणि याच्या उपर आपलं जमत नाही आहे तर तू तुझं स्वतंत्रपणे राहा, आम्ही स्वतंत्रपणे राहतो, म्हणजे दोघंही आपण आनंदात राहू. अगदीच तुला जेव्हा मार्गदर्शनाची गरज असेल, सल्ल्याची गरज असेल आमच्या, असं वाटलं तुला या गोष्टी यांचा सल्ला हवा आहे तर आम्ही तुला सल्ला देऊ, तो मागितलाच तर देऊ, नाहीतर आम्ही देणार नाही. तर अशा तऱ्हेने आता भाजपने पण केलं पाहिजे, संघाने पण केलं पाहिजे की भाजपला मोकळीक दिली पाहिजे आणि किती लुडबुड करायची, किती हस्तक्षेप करायचा हे संघाने ठरवायला हवं. अपत्य प्रेम हे आता बाजूला ठेवायला हवं. ज्याप्रमाणे वडील मुलाला अपत्य प्रेम मोठं झाल्यानंतर बाजूला ठेवतात, कारण का मुलगा वडिलांचं ऐकणार नाही हे वडिलांना माहिती असतो. मग आपण आपला मान जो आहे तो का असा घालवावा, शब्द टाकायचा आणि तो मानणार नाही असं असं जेव्हा वडिलांच्या लक्षात येतो तेव्हा चाणक्य वडील जे असतात, जे हुशार बुद्धिमान वडील असतात, ते मुलाच्या कोणत्याही गोष्टीत नंतर लक्ष घालत नाही. जेव्हा त्यांच्या लक्षात येतं की आता मुलगा हा स्वावलंबी झालेला आहे, स्वतःच्या पायावर उभा आहे, निर्णय घ्यायला सक्षम झालेला आहे, त्या त्या त्यावेळी वडील जबाबदारीतून मुक्त होतात आणि तुझा तू आता स्वतंत्र आहेस, आता यापुढे तुझे निर्णय तू घे असं वडील त्याला सांगून टाकतात आणि मोकळी स्वतः मोकळे होतात, त्याला मोकळीक देतात, त्याला स्वातंत्र्य देतात. असे वडील मुलापासून वेगळेही राहतात की तुझं तू आणि माझा मी, तुला जेव्हा पाहिजे तेव्हा गरज असेल तेव्हा सल्ला मी देईन. हेच खरं चांगलं आहे. आणि संघाने आता हेच करण्याची गरज आहे, म्हणजे माध्यमातही चर्चा राहणार नाही. आणि संघाकडं अशी संघाने स्वतःची अशी प्रतिमा बनवावी की संघाकडं सर्वजण जातील आणि सल्ला घेतील, मार्गदर्शन संघाचं घेतील, अशी संघटना संघाची व्हावी. संघाने असा प्रयत्न करायला हवा की निपक्ष संघटना, निरपेक्ष संघटना, आम्हाला सर्व संघटना सर्व पक्ष आम्हाला सारखे आहे. त्यावेळेला गरज होती म्हणून तुम्ही जनसंघाची निर्मिती केली, जनसंघाला जन्म दिलात. तुमच्यावर आरोप होत होते, तुमच्या काही गोष्टी मजबुरी काही गोष्टींची होती, त्याचं त्याचा खुलासा करणं गरजेचं होतं, राजकीय पक्षामार्फत होणं गरजेचं होतं, राजकीय पक्षाला राजकीय पक्षच एखादं उत्तर देऊ शकतो. ह्या सगळ्याला गरज ओळखून तुम्ही ह्या सगळ्याची गरज ओळखून संघाने त्यावेळी जनसंघाची स्थापना केली. ते उचित अनुचित योग्य अयोग्य हा भाग वेगळा, परंतु जनसंघ स्थापन करण्यापाठीमागचा जो संघाचा उद्देश होता तो आता खरं तर पूर्ण झालेला आहे.
आता संघही मुळात सक्षम आहे आणि भाजपही सक्षम झालेला आहे. पूर्वीचा जनसंघ तो सक्षम झालेला आहे. संघही आता एवढी संघाची मोठी स्थिती आहे की संघावर आता कुणी आरोप तसा केला समजा काही तर संघ उत्तर द्यायला सक्षम आहे, समर्थ आहे. संघाचे हजारो लाखो स्वयंसेवक आहेत, संघाचे प्रवक्ते आहेत, संघाचे तालुकावार प्रांत जिल्हा तालुकावार कार्यकारिणी आहे. त्यामुळे आता संघाने खरं तर स्वतंत्र व्हायला हवं आणि भाजपला मोकळीक द्यायला हवी आणि भाजपला मोकळीक दिली, निर्णय घ्यायला स्वातंत्र्य द्यायला हवं की तुम्ही आता सक्षम झाला आहे, तुम्ही आता निर्णय घ्यायला मोकळे आहात. त्याची जे पी नड्डा मध्यंतरी बोललेच होते की आम्ही आता सक्षम आहोत निर्णय घ्यायला, अशा अर्थाचं विधान जे पी नड्डांनी केलंही होतं. खरं तर त्याचा गैरअर्थ काढला गेला, चुकीचा अर्थ काढला गेला, पण जे ते बोलले जे पी नड्डा ते उचितच बोलले. किती काळ आम्ही बोट धरणार वडिलांचं, आईचं, असं मुलगा मुलगी कुठलीही म्हणू शकते. शेवटी मुलीला मुलाला अपत्याला काही अधिकार आहेत की नाही? नाहीतर तो तसाच राहील कायम, स्वतंत्रपणे निर्णय कधी घेऊ शकणार नाही. अशा गोष्टी असतात. त्यामुळे राष्ट्रीय अध्यक्ष जो भाजपचा निवडायचा आहे तो संघाचं अमित शहा आणि मोदीजी हे ऐकतील का? तर नाही ऐकणार. हे संघाने ओळखलं पाहिजे की आता ऐकणार नाही आहे. तुम्ही सल्ला देण्याचं काम समजा केलं तर तुमचा सल्ला ते मानणार नाही आहेत. याचं कारण ते खूप मोठे नेते आहेत. मोदी स्वयं प्रज्ञावान स्वयंभू नेते आहेत. ते संघाची प्रत्येक गोष्ट ऐकतील का? तर ऐकणार नाही. त्यामुळे दत्तात्रय होसबे होसबळे जे म्हणाले की सर्व समाज घटक आमचे आहेत, तुम्ही फक्त भाजप संदर्भात आम्हाला प्रश्न का विचारता, तर तशी विचारण्याची वेळ येते पत्रकारांवर. ह्याचं कारण का, तुमचं ममत्व अधिक दिसतंय, हे इतर वेळी दिसतं, त्यामुळे तुमच्या एकत्र बैठका होतात तेही दिसतात, त्याची चर्चा होते, आता काही लपून कुठल्या गोष्टी राहत नाही, त्याचमुळे पत्रकार विचारत असतात. त्यामुळे आता हे कृतीत यावं, जे दत्तात्रय जी होसबळे बोलले ते आता कृतीत यावं की आमच्या सर्व समाजातले घटक आमचे, सर्व संघटना, सर्व पक्ष ह्यांना आम्ही आमचेच म्हणतो, कुणी आम्हाला परकं नाही आहे. हे आता कृतीत यावं आणि भाजपला कोणताही राष्ट्रीय अध्यक्ष असेल कोणी असेल निवडण्याची मोकळीक द्यावी, मोकळीक द्यावी, स्वातंत्र्य द्यावं. म्हणजे मग हात दाखवून अवलक्षण होणार नाही की तुम्ही एक आग्रह धरताय ते मानत नाहीत, म्हणजे आपण आपलाच मग अपमान करून घेण्यासारखा आहे. ह्या गोष्टी घड मानापमानाच्या गोष्टी ज्या आहेत ह्या घडणारच नाहीत. तिथं अहंकाराची लढाई होणार नाही, अहंकाराची स्पर्धा जी असते ती ती लागणार नाही, त्याची लढाई होणार नाही. ह्या ज्या गोष्टीची दोन्ही पथ्ये जर पाळली, मुख्यतः संघाने ठरवलं की आजपासून भाजप स्वतंत्र आहे, आता आमच्या परिवाराचा घटक नसेल, जेव्हा त्याला मार्गदर्शनाची गरज असेल तेव्हा आम्ही त्याला मार्गदर्शन देऊ, सल्ला आम्ही देऊ, ती भूमिका आम्ही निभावू, पण आमचा सल्ला मानावा असं मात्र नाही.
असं संघ ज्या दिवशी सांगेल त्या दिवशी इतर पक्षही संघाकडे सल्ला घ्यायला जातील, मार्गदर्शन घ्यायला जातील आणि संघा आणि इतर पक्षांचे म्हणजे अंतर आहे ते अंतर तुटून पडेल, ते अंतर निघून जाईल. आणि संघ ही एक सर्वसमावेशक संघटना आहे अशी सर्वांची धारणा बनेल, सर्व पक्षांची, मुख्य म्हणजे सर्व पक्षांची धारणा पडेल. अगदी काँग्रेस किंवा अन्य पक्ष आहे त्यांची धारणा अशी बनू शकेल. जे जुनं काय असेल ते जुनं आता काळासोबत जुनं हे विसरलं जातं, त्याचे काही बाब नाही आहे. त्यामुळे आणि खरंच संघासारखी स्वतंत्र संघटना, जे गांधींचं स्वप्न होतं की एखाद्या देशामध्ये संघटना अशी निर्माण व्हावी की जी सगळ्या पक्षांना सगळ्यांना जवळची असावी, ती निरपेक्ष असावी, निपक्षपाती असावी, तिच्यात प्रगल्भता असावी आणि सर्वांना संकट काळात ती आपली अशी वाटावी की यांच्याकडून जाऊन सल्ला घ्यावा, अशी एक नैतिकदृष्ट्या धाक निर्माण असणारी, नैतिकदृष्ट्या सगळ्यांवर अधिकार गाजवणारी, प्रेमाचा अधिकार गाजवणारी, प्रेमाचा सल्ला देणारी अशी नैतिकदृष्ट्या एक मोठी संघटना देशामध्ये निपक्षपाती, निरपेक्ष वृत्तीची, सर्वसमावेशक, सर्वांना आपलीशी वाटणारी, जवळची वाटणारी, आपल्या हृदयातलं यांना जाऊन सांगावं इतकं नातं जवळचं असावं, असा आपलेपणा वाटावा, अशी संघटना देशात असावं असं गांधीजींचं स्वप्न होतं. त्यामुळे ते खरंच प्र-, स्वप्न साकार करत असेल तर, तर दत्तात्रय होसबाळे जे बोलले ते कृतीत यावं आणि भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडायचा आहे तो त्यांच्या भाजपनेच निवडायचा आहे, त्याला संघाने आग्रह करू नये, भाजपने तो निवडायचा आहे. मंडळी, यावर आपल्याला काय, आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.